तिरुपती बालाजी मंदिर हे केतकवळ्यामध्ये आहे. पुण्याहून हे चाळीस किलोमीटर आहे. पुण्यावरून इकडे यायला एक तास लागतो. थोडेसे पुढे आल्यानंतर मंदिराची भव्य कमान आपल्याला पाहावयास मिळते. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा, एक छान छोटीशी कमेंट करा आणि लाईक शेअर करा. ही आहेत आरतीच्या वेळा. वेगवेगळ्या आरतीच्या वेळा इथे दिलेल्या आहेत. या मंदिरात आल्यानंतर आपल्याला तिरुमाला तिरुपती बालाजीला आल्यासारखा भास होतो, कारण की हे मंदिर हुबेहूब त्या मंदिरासारखे बांधले गेलेले आहे. हे मंदिर बांधण्यामागेही एक इतिहास आहे. हे आहेत Padmashri doctor B V Rao. Venkateshwara ह्या ट्रस्टचे हे संस्थापक आहेत आणि त्यांची मुले व्यंकटेश राव, बालाजी राव आणि डॉक्टर अनुराधा देसाई या ट्रस्टची व मंदिराची व्यवस्था पाहतात. डॉक्टर बी व्ही राव यांची तिरुपती बालाजीवर खूप मोठी श्रद्धा होती. हे त्यांचे कुलदैवत आहे. सर्वसामान्य भाविकांना तिरुपतीला जाण्याचे शक्य होत नाही, म्हणून बालाजीचे मंदिर उभे राहावे अशी त्यांची इच्छा होती. ही इच्छा त्यांच्या मुलांनी पूर्ण केली. केतकवळ्या गावाजवळच एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार तीन या दरम्यान सत्तावीस कोटी रुपये खर्च करून हे मंदिर बांधले. या मंदिराचा परिसर तेवीस एकराचा आहे व प्रत्यक्षात मंदिर पंचवीस एकरमध्ये बांधलेले आहे. या मंदिरामध्ये येण्यासाठी कोणतीही एंट्री फी घेतली जात नाही व इथे महाप्रसाद सुद्धा असतो. मूळ देवस्थानाच्या तुलनेत हे मंदिर छोटे आहे. मूळ मंदिराची हुबेहूब प्रतिमा ही एक आहे. मंदिराच्या चारही बाजूंनी छोटी छोटी मंदिरे आहेत. त्यामध्ये कुबेराचे हे मंदिर आहे. आंध्र प्रदेशाच्या मूळ मंदिरासारखीच इथेही बालाजींची तेलुगू भाषेमध्ये गाणी लागतात व आपण आंध्र प्रदेशातील मूळ मंदिरातच आहोत असा भास होतो. कुबेरांच्या मंदिराचे दर्शन घेऊन झाल्यावरती त्यांच्या मंदिराच्या पाठीमागे वराहस्वामी यांचे मंदिर आहे. या मूर्तीकडे पाहताना असा भास होईल की ही मूर्ती डोळे झाकत आहे, पण तिथे एक छोटेसे फुलपाखरू होते, त्यामुळे तसे वाटत आहे. हे मंदिर खूप सुंदर आहे. पिवळ्या धमक रंगात त्याचा कळस रंगवलेला आहे. कळसावरती आपल्याला देवतांच्या मूर्त्या रंगवलेल्या आहेत. मंदिराच्या बाह्य भाग निळसर करड्या रंगाचा आहे. त्यात बऱ्याच प्रमाणात लाल रंगाचाही वापर केलेला दिसतो. महाराष्ट्रातील पारंपरिक मंदिरामध्ये ह्या रंगसंगती क्वचितच आढळते. या मंदिराच्या प्रथम दर्शनातच दाक्षिणात्य छाप जाणवते.
मंदिरातही रंगाची उधळणी केलेली दिसते. तिरुपती येथील मूळ मंदिराप्रमाणे इथेही मंदिरावर उंच व भव्य गोपुर आहे. आगमशास्त्रानुसार या मंदिराचे बांधकाम करण्यात आलेले आहे. श्री बालाजी हे विष्णूचा अवतार मानलं जातं. त्यामुळे विष्णू मंदिर बांधण्यासंबंधी जे पारंपरिक नियम आहेत त्याचे पालन केलेले आहे. या मंदिराचा प्रत्येक भाग म्हणजे बालाजींचे शरीर अवयव आहे. उदाहरणार्थ गर्भगृह म्हणजे मस्तक व राजगोपुर म्हणजे चरण. यामध्ये अर्धमंडप, अंतराळ मंडप, मुख्य मंडप, सोपनम, ध्वजस्तंभ, बलिपीठ हे भाग आहेत. बालाजींची मूर्ती ही तिरुपती येथील मुख्य मूर्तीप्रमाणेच घडवण्यात आली आहे. मूळ मूर्ती शाळीग्रामची असून तीन मीटर उंचीच्या कमळावर उभी आहे. या मूर्तीच्या कानात कर्णफुलं, खांद्यावर नाग व केशस्तंभ. मूर्तीच्या चार हातांपैकी एका एका हातात शंख, चक्र, गदा असून एक हात भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी आहे. या मूर्तीवर उभट आकाराचा मुकुट चढवला जातो. तसेच तिला विविध अलंकाराने सजवण्यात येते. केतकवळे येथील मंदिरातील मूर्तीमध्येही हे सर्व वैशिष्ट्ये आढळून येतात. मुख्य मंदिराच्या आतमध्ये सुदर्शन स्वामी, नरसिंह, पद्मावती, गोदामाता, वेणुगोपाल स्वामी अशा देवता देवी देवतांची मंदिरे आहेत. येथील बालाजींची सर्व पूजा विधी तिरुपतीप्रमाणेच आहे. मंदिरात तीन वेळा पूजा व दोन वेळा सेवा केल्या जातात. सुप्रभात आणि एकांत सेवा या त्या दोन सेवा आहेत. अन्नदानाकडे इथे महाप्रसाद आहे. चला आपण इकडे जाऊयात. हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हाला वेळ मिळाला तर विकेंडला ह्या ठिकाणी भेट देण्यास विसरू नका, कारण हे ठिकाण खूपच सुंदर आणि खूपच मनाला शांती देणारे आहे. इथे आल्यानंतर खूपच छान वाटते.